आपण इथे स्कूलसाठी झटपट होणारा टिफिन बॉक्स बघणार आहोत. कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची, परतून घेऊया. बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा छान परतला आहे. बारीक चिरलेला गाजर टाकायचा. बारीक चिरलेली सिमला मिरची टाकायची. सर्व परतून घेऊया. एक मिनिट छान परतून घेतले. चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकायची, परतून घ्यायचं. बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचा. टोमॅटो आणि भाज्या छान परतल्या गेल्या. एक कप शेवया टाकूया. भाज्यांमध्ये छान परतून घ्यायच्या. शेवया छान परतल्या आहे. दीड कप गरम पाणी टाकूया. शेवयांमध्ये पाणी गरमच टाकायचे. शेवई छान मोकळी होते. चवीनुसार मीठ टाकूया. मिक्स करून घेऊया. पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. पाच मिनिटांनंतर चेक करूया. शेवई छान शिजत आली आहे. परत दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर चेक करूया. तयार झाली झटपट तिखट शेवाई. डब्यामध्ये सर्व करूया. मुलांसाठी अशी शेवाई नक्की करा, मुलं आवडीने खातील. स्नॅक्ससाठी अंगूर दिले आहे. तुमच्या आवडीनुसार कोणतेही फळ देऊ शकता. असा मस्त तयार झाला झटपट टिफिन बॉक्स.
मुलांसाठी fried rice बनवला आहे. कढईमध्ये एक चमचा बटर टाकायचं. बटरऐवजी तेलही टाकू शकता. अर्धा चमचा जिरं टाकूया. उभी चिरलेली हिरवी मिरची दोन ते तीन टाकायची. बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा. सर्व छान परतून घ्यायचं. बारीक चिरलेली सिमला मिरची टाकूया. किसलेला एक गाजर टाकायचा. सर्व परतून घ्यायचं. दोन मिनिटभर छान परतून झाले. एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. भाज्यांमध्ये छान परतून घ्यायचा. एक चमचा टोमॅटो सॉस टाकूया. मिक्स करून घेऊया. शिजवलेला भात टाकायचा. चवीनुसार मीठ टाकूया. छान मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे तयार झाला चमचमीत fried rice. नक्की तयार करून बघा. डब्यामध्ये सर्व करूया. तर आजची recipe कशी वाटली? recipe आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.